युवा उद्योजक गजानन मोरे श्रमभूषण पुरस्काराने सन्मानित. चंदनझिरा येथे पत्रकार विनोद कोल्हे यांच्या परिवाराच्या वतीने करण्यात आला सत्कार. युवा उद्योजक गजानन मोरे यांना काल मेहकर येथे एका भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये जनस्वप्नपूर्ती श्रमभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. युवा उद्योजकीचे या कॅटेगरीमध्ये असलेल्या पुरस्काराने गजानन मोरे यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. गजानन मोरे हे भुमराळा, तालुका लोणार गावचे मूळ रहिवासी आहेत. त्यांचे आईवडील हे अल्पभूधारक आहेत. कोणतीही आर्थिक पाठबळ नसताना त्यांनी गौरव कृष्णा इंडस्ट्रीची स्थापना केली आणि या कंपनीच्या माध्यमातून प्लास्टिकच्या पाण्याची टाकीची निर्मिती केली जाते, जे महाराष्ट्रातील 20 ते 22 जिल्ह्यांमध्ये या उत्पादनाची मागणी आहे. गजानन मोरे यांचा संघर्षमय प्रवास अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांना जनस्वप्नपूर्तीचा श्रमभूषण पुरस्कार मिळाल्याने जालना येथील चंदनझिरा स्थित सिद्धिविनायक नगर येथे पत्रकार विनोद कोल्हे यांच्या परिवाराच्या वतीने गजानन मोरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी विष्णू कोल्हे, विमल विष्णू कोल्हे, विनोद कोल्हे, लक्ष्मी विनोद कोल्हे, प्रदीप कोल्हे, स्मिता प्रदीप कोल्हे संपूर्ण कुटुंबाच्या वतीने गजानन मोरे आणि सरला मोरे यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. उद्योजक गजानन मोरे हे पत्रकार विनोद कोल्हे यांचे नातेवाईक असून संभाजीनगर येथे वाळूज या ठिकाणी त्यांची गौरव कृष्णा इंडस्ट्री आहे.
आज आपल्याला श्रमभूषण पुरस्कार भेटला, त्याविषयी आपण काय सांगाल?
आज मेहकरमध्ये आमचा श्रम पुरस्कार संपन्न झाला. याच्यामध्ये जन स्वप्नपूर्तीचे संपादक श्री विनोद बोरे साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि हा पुरस्कार मला आदरणीय श्यामसाहेब उमाळकर यांच्या हस्ते, शुभ हस्ते मिळाला. तसंच या कार्यक्रमाला माझ्या गावातील पण भरपूर मित्रपरिवार आणि गावातील माझे फॅमिलीचे मेंबर पण यामध्ये सामील होते आणि उपस्थित होते. त्यामुळे या कार्यक्रमाची त्यांनी अत्यंत शोभा वाढवली.
आपली जी इंडस्ट्री आहे ती कुठे आहे आणि काय नाव आहे आणि काय व्यवसाय आहे?
सध्या माझी इंडस्ट्री गौरवकृष्णा इंडस्ट्रीज या नावाने छत्रपती संभाजीनगर, वाळूज MIDC येथे आहे आणि महासागर ब्रँड आहे.
काय नेमकं त्याच्यात उत्पादन काय आहे?
प्लॅस्टिक वॉटर टँक, पाण्याची टाक्या उत्पादन. 300 लिटर ते 5000 पर्यंत कॅपॅसिटीच्या मी टाक्या बनवतोय आणि त्या जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये सप्लाय होतोय माझा.
हा व्यवसाय आपण कधी सुरू केला आणि कशा परिस्थितीमध्ये सुरू केला?
मी मूळचा भुमराळा खेड, अत्यंत दुर्मिळ खेडेगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा इथून <clears throat> नोकरीच्या शोधासाठी गावाकडून MIDCमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये गेलो असता 2004ला मी MIDCमध्ये गेलो आणि सुरुवातीला मी लागेल ते काम केले. काही दिवसानंतर अनुभव घेऊन मी मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम केले. त्याच्यानंतर 2016मध्ये मी हे पाण्याच्या टाक्याचं उत्पादन चालू केलं. याच्यामध्ये जवळपास मला आता 9 वर्ष कंप्लीट झाले. आणि घरचं कसलंही पाठबळ नसताना माझ्या स्वतःच्या हिमतीवर आणि <clears throat> एक कष्ट, मेहनत, जिद्द आणि चिकाटी याच्या बळावर मी हे <clears throat> संपादन केलं. याच्यामध्ये माझ्या सालेबाबी पार्टनर आहेत, जे गजानन दंदाले, आणि याच्यामध्ये माझ्या पत्नीचा बी मोलाचा वाटा आहे. जसं की <clears throat> यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, या न्यायानं ती खरंच माझ्या सुखदुःखात <clears throat> खांद्याला खांदे लावून उभी होती.
आज किती जिल्ह्यामध्ये हा व्यवसाय आपला चालू आहे?
माझा जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये हा माल सप्लाय करतोय, जसे की संभाजीनगर, जालना, बीड, पुणे, रायगड, नाशिक, जळगाव.
काय नाव आपलं?
गजानन सारंगधर मोरे.